अक्कलकोट तालुक्यातील बोरेगाव परिसरात मुसळधार पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गेली, तर वाहतूक देखील ठप्प झाली.
अक्कलकोट तालुक्यातील बोरगाव परिसरात मुसळधार पावसामुळं रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्यानं इथली वाहतूक बंद पडली. परिसरात बुधवारी रात्री ते गुरुवारी पहाटे 5 वाजेपर्यंत सलग 6 तास मुसळधार पाऊस झाला. पावसामुळं बोरगाव, पितापूर, नन्हेगाव, धोत्री, बुऱ्हाणपूर, मुस्ती, दर्शनाळ, अरळी, हुन्नूर, हन्नूर, चपळगाव आदी गावातील शेतातील बांध फुटले आहेत. तसंच काढणी अवस्थेत असलेल्या खरीप हंगामातील पिकांचं नुकसान झालं आहे. सलग 6 तास पावसामुळं अनेक शेतकऱ्यांची शेतातील पिकं पाण्याखाली गेली. यामुळं शेताला देखील काही ठिकाणी तलावाचं रूप आलं. बोरगाव ते दर्शनाळ आणि डोंबरजवळगे ते बुऱ्हाणपूर तसंच दर्शनाळ ते अरळी या रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्यानं वाहतूक सेवा बंद झाली. यामुळं प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. गेल्या पंधरवड्यात सततच्या पावसामुळं बोरगाव परिसरातील हन्नूर, दर्शनाळ, अरळी, पितापूर, डोंबारजवळगे, नन्हेगाव, धोत्री, बुऱ्हाणपूर आदी गावातील नाले, ओढे भरून वाहत आहेत. डोंबारजवळगे आणि बोरगाव येथील पाझर तलावातील पाण्याच्या पातळीत वाढ होऊन पाणी सांडव्यानं वाहत आहे. पाऊस जास्त झाल्यानं तलाव परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात तलावाचं पाणी शिरलं आहे. यामुळं शेतकऱ्यांच्या काढणीस आलेल्या पिकांमध्ये पाणी थांबलं आहे. उडीद, कांदा, मूग, सोयाबीन, तूर, सूर्यफूल, भुईमूग तसंच ऊस पिकं देखील पाण्याखाली गेली आहेत. यामुळं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. गेल्या 4 दिवसांपासून पावसानं ओढ दिली होती, पण बुधवारी रात्री सलग 6 तास झालेल्या पावसामुळं सर्वत्र पाणी साचलं आहे. पावसामुळं अनेक झाडं उन्मळून पडली. यामुळं शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. मुसळधार पावसानं नुकसान झालेल्या पिकांचं सागर कल्याण शेट्टी, उमाकांत गाढवे, बांधकाम विभागाचे अधिकारी तसंच तलाठी फडतरे यांनी पाहणी केली. दरम्यान शासनानं लवकरात लवकर पंचनामा करून अतिवृष्टी नुकसान भरपाई देण्यात यावी अशी विनंती बोरगाव परिसरातील शेतकऱ्यांनी केली.
मी सोमनिंग बनसे सिनेवटर, बोरेगावचा शेतकरी. काल झालेल्या पावसामुळं पूर्ण पाऊस शेतात येऊन पूर्ण पावसाची अतिवृष्टी झालेली आहे आणि पूर्ण मातीसकट सर्व पिके माझे वाहून गेलेले आहेत. तरी पाठीमागं दिसतं ते पूर्ण बघा, हे पूर्ण पावसामुळं पूर्ण वाहून गेलेलं आहे. त्याचबरोबर ऊस, सोयाबीन, तूर आणि हे उडीद वगैरे पूर्णच्या पूर्ण जमीनदोस्त झालेलं आहे. तरी शासनाने लवकरात लवकर मदत करावी. ह्या पिकं आणण्यासाठी आम्ही बरेचसे कष्ट केलेले आहे.
माझे नाव उमाकांत मल्लीनाथ गाढवे, मी बोरेगावचा माजी सरपंच आहे. तरी आज बोरेगाव परिसरामध्ये खूप मोठा मुसळधार पाऊस झाला आहे. त्याबद्दल शेतकऱ्यांचं बांधा आणि पिकांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. आणि सोयाबीन, उडीद जे काय होते, भुईमूग, मूग या सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि शेतातील बांध व काळी माती वाहून गेले. तर याबद्दल शासनाने जेवढं जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मदत करावी ही माझी विनंती.